mhbindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरच्या जागेवरील दावा कायम ठेवला आहे. कुठल्याही परिस्थितीत तडजोड न करण्याची भूमिका घेत आक्रमक पवित्रा घेतल्यानं 3 वर्षापासून संभाजीनगरात लोकसभेची तयारी करणाऱ्या भाजपला आता नमतं घ्यावं लागलं आहे. मेरे संभाजीनगर वालों, यहाँ से मोदी जी को कमल चुन के भेजोगे क्या, असे आवाहन करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पहिली प्रचारसभा गाजवली होती. भाजपचे चाणक्य आणि देशातील दुसऱ्या क्रमांकाचे भाजपमधील नेते अशी ओळख असलेल्या शहा यांनीच कमळ निवडून देणार का असे जाहीर विचारलं तेव्हा संभाजीनगरची जागा कोण लढवणार हे स्पष्ट झालं होतं. लोकसभा निवडणूक जाहीर होऊन त्यानंतर जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हा खरा खेळ सुरू झाला. भाजपनं अनेक सर्वे, शिवसेनेत फूट पडल्यानंतर ताकद कमी झाल्याचे दाखले देत शिवसेना शिंदे गटाला नमवण्याचा प्रयत्न केला. पण राज्यातील इतर मतदारसंघात आलेल्या अनुभवातून धडा घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीनगरच्या जागेवरील दावा कायम ठेवलाय. कुठल्याही परिस्थितीत तडजोड न करण्याची भूमिका घेत आक्रमक पवित्रा घेतल्यानं 3 वर्षांपासून संभाजीनगरात लोकसभेची तयारी करणाऱ्या भाजपनं नमतं घेतलंय. शिवसेना शिंदे गटाला संभाजीनगरची जागा सोडण्याचं निश्चित झालं असून आता अधिकृत उमेदवारीची घोषणा होण्याची औपचारिक शिल्लकता राहिली आहे. राज्य आणि दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी संभाजीनगरची जागा शिवसेनेला देण्याचा निर्णय घेतल्यामुळं जिल्ह्यातील भाजपच्या इच्छुक मंत्री, नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी आहे. पण आता ती दूर सारून मिशन 45साठी या सगळ्यांना शिवसेनेच्या म्हणजेच महायुतीच्या उमेदवारासाठी काम करावं लागणार आहे. याची सुरुवात मनोमिलनाच्या बैठकांमधून झाली आहे. 2 दिवसांपूर्वी Sambhajinagar लोकसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले पालकमंत्री sandipan bhumre यांच्या शहरातील संपर्क कार्यालयात भाजपच्या मंत्री, स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. यावरूनच भुमरे यांनी आपली खुर्ची केंद्रीय अर्थराज्यमंत्री dr. bhagwat karad यांना दिली आणि ते दुसऱ्या खुर्चीवर त्यांच्या शेजारी बसले. राज्यातील मंत्री अतुल सावे, शिवसेनेचे आमदार प्रदीप जयस्वाल, राष्ट्रवादीचे सतीश चव्हाण, संजय किणीकर अशा सगळ्यांचीच या बैठकीला उपस्थिती होती. याशिवाय महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाची जागा ठरवण्यासाठी हे नेते काही दिवसांपूर्वी एकत्र आले होते. त्यानंतर सोमवारी शिवसेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांच्या संपर्क कार्यालयात मंत्री sandipan bhumre, जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिवसेनेच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजप नेत्यांच्या मनोमिलनाच्या बैठका चर्चेचा विषय ठरत आहे. मात्र सगळ्यात औत्सुक्याचा मुद्दा म्हणजे शिवसेनेसाठी जर जागा सुटली तर भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ समित्या, शक्ती केंद्र प्रमुख ही सर्व यंत्रणा कामाला लागणार काय हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. अधिक राजकीय बातम्यांसाठी MH बिंदासला सबस्क्राईब आणि लाईक, शेअर करायला विसरू नका.